नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
विसावा महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळावा दोन हजार पंचवीस दिमाखात सुरू. राज्य राखीव पोलीस दलगट क्रमांक दोन, पुणे येथील अलंकारण हॉल येथे आज दिनांक सप्टेंबर सतरा रोजी सायंकाळी पाच वाजता विसावा महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळावा दोन हजार पंचवीसचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी भापुसे दत्तात्रय पडसलगीकर, गुणश्री संचालक, महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी यांच्या शुभ हस्ते झाले. अपर पोलीस महासंचालक गुअवी श्री सुनील रामानंद यांनी प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी स्पर्धेत सहभागी झालेल्या सव्वीस संघांनी प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. कार्यक्रमात श्री रामानंद यांनी महाराष्ट्र पोलीस दलाने गतवर्षी अखिल भारतीय कर्तव्य मेळाव्यांमध्ये केलेल्या ऐतिहासिक कामगिरीचा आढावा घेतला. लखनौ, भोपाळ आणि रांची येथे झालेल्या स्पर्धांमध्ये महाराष्ट्र पोलिसांनी एकूण सुवर्णरौप्य व कांस्य अशी पदके जिंकून देशात प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावले असल्याचे त्यांनी सांगितले. उद्घाटन सोहळ्यात अडुसष्टाव्या अखिल भारतीय कर्तव्य मेळाव्यात पदक विजेत्या अधिकारी व अंमलदारांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्राला सुवर्णपदक मिळवून देणारे पोलीस उपनिरीक्षक राहुल नळकांडे, नाशिक शहर व पोलीस हवालदार निलेश दयाळ, श्वानपथक सातारा यांना उद्घाटन ज्योत आणण्याचा मान मिळाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे पडसलगीकर यांनी अशा प्रकारच्या कर्तव्य मेळाव्यांमुळे तपास कौशल्य वृद्धिंगत होऊन दलातील अधिकारी अंमलदारांना व्यावहारिक मार्गदर्शन मिळते असे सांगितले. तसेच पदक विजेत्यांच्या कार्याचे व्हिडिओ तयार करून ते सर्व प्रशिक्षण केंद्रांना पाठवावेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होईल असे आवाहन केले. कार्यक्रमात वरिष्ठ अधिकारी सुनील रामानंद, सुहास वारके, डॉक्टर राजेंद्र डहाळे, शशिकांत महानवर, सुधीर हिरेमठ, विजयकुमार मगर, एम रामकुमार, बसवराज तेली, अमोघ गावकरे, तेजस्वी सातपुते, पल्लवी बर्गे आदी मान्यवर उपस्थित होते. मेळाव्यातील विविध स्पर्धांचे आयोजन पंधरा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान पुणे येथील राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक एक व दोन तसेच महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी येथे करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस निरीक्षक अर्चना कदम व पोलीस नाईक सचिन देवडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर राजेंद्र डहाळे यांनी केले. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.